नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे विक्रमी म्हणजे या वर्षातील सर्वात जास्त एक हजार पाचशे प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मीडियम साईज कांद्याला सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तर गोलटा कांदा पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोलटी कांद्याला तीनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे शंभर रुपयांपासून दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला चारशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.